आमदार उत्तमराव जानकर व उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते उंबरे दहिगाव इथं विविध विकास कामांचं भूमिपूजन दिमाखात संपन्न. दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी मौजे उंबरे दहिगाव, तालुका माळशिरस इथं स्थानिक विकास निधी आमदार फंडातून मंजूर झालेल्या कुंभार वस्ती इथं सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करणे 7 लाख व बोडरे वस्ती इथं सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करणे 8 लाखसह विविध विकास कामांचं भूमिपूजन माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार लोकनेते माननीय श्री उत्तमराव जानकर साहेब व पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल बापू वाघमोडे, पंचायत समितीचे माजी सदस्य व माजी सरपंच तुकाराम भाऊ देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य गौतम आबा माने, लोकराज फाउंडेशनचे सर्वेसर्वा पांडुरंग तात्या वाघमोडे, मेडद माजी सरपंच युवराज झंजे, उंबरे दहिगावचे माजी सरपंच विष्णुपंत नारनवर, उंबरे दहिगावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील ज्येष्ठ व विविध सोसायटी यांचे संचालक, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. उंबरे दहिगाव येथील सर्व दलित बहुजन समाजातील लोकांची येण्या जाण्याची अडचण लक्षात घेऊन उंबरे दहिगाव सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी अतिशय उत्कृष्ट कामे मंजूर करून या ठिकाणी दलित व बहुजन समाजातील लोकांना होणाऱ्या नाहक त्रासापासून कायमस्वरूपी मुक्त केल्यानं सर्वांनी सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांचे आभार मानले. भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी संपूर्ण उंबरे दहिगाव या गावामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळते. माळशिरस तालुक्यामध्ये एकमेव असं उदाहरण दिसून आलं की दलित, बहुजन व इतर सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारी ग्रामपंचायत म्हणजे उंबरे दहिगाव ग्रामपंचायत असल्याचं या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिसून आले.